शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपला सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण आज खरं तर नाशिक जिल्ह्यामध्ये आणि या देवळा परिसरामध्ये, खारीफाटा परिसरामध्ये या ठिकाणी आपण आहोत आणि आपण डाळिंबाचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहिलेले आहेत. पण आज आपण सुंदर हा जो प्लॉट दिसतोय हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि अतिशय उत्तम ग्रीनरी, फुलकळी चांगली आहे, अतिशय छान प्लॉट आहे. तर तो प्लॉट रहाणे ॲग्रोने ट्रीटमेंट केलेला आहे. तर त्या हिशोबाने तर आपण शेतकऱ्यांचं पूर्ण नाव आणि त्यांनी काय काय वापरलं ही माहिती त्यांच्याकडून घेणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव राजेंद्र रामदास पगार, राहणार खारीपाडा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बर, आणि तुम्ही रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरताय, बरोबर?
हां, हो.
आणि हे सारे प्रोडक्ट तुम्ही कुठून? स्वामी ॲग्रो.
स्वामी ॲग्रो.
आदरणीय पवार सर, त्यांचे चिरंजीव अनिल भाऊ आणि धर्मेंद्र भाऊ असे हे या ठिकाणी आपलं रहाणे ॲग्रोचं काम बघताय.
चिरंजीव.
तर या प्लॉटला आपण पहिला प्रोडक्ट आपण काय वापरला?
पहिला हुमिक दिलं, परत 60-20 आणि KB ते आहे ना सलरी, PSB सलरी केली.
ह्युमिक दिलं होतं. बर. PSB आणि KMB slurry केली. आपली जी 5 लिटरची कॅन येते ती की पिकअप 90 किती वेळा दिला आपण?
पिकअप नाही ते.
दोन वेळेस.
2 वेळा दिला. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, स्लरी नियोजन छान झालेलं आहे, पिकअप 90चं दोनदा ॲप्लिकेशन झालेलं आहे. आणि आपण बघतोय की हे बघा फुलकळी वगैरे अतिशय छान याच्यामध्ये लागलेली आहे, कुठं रोगराई नाही आहे. आणि
लागवडपासून तर आतापर्यंत किती दिवसाचं आहे?
एक महिना 3 दिवस झाले फक्त साहेब.
एक महिना 3 दिवस, बरोबर.
1 महिना आणि 3 दिवसाचा
3 दिवस
हां.
प्लॉट आहे.
बरं.
आणि या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन आदरणीय पवार सर आणि अनिल भाऊ यांचं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी भेटतंय.
वेळ वेळ वेळ
याच्या अगोदर आपला जो काही प्रोडक्ट आहे तुम्ही डाळिंबाला वापरलेला आहे.
वापरलेला आहे. माझा कमीत कमी 99% आणि 100% बी तेला धरला चालेल असा होता, पण साहेबांनी मला हे दिल्यानंतर पूर्ण कवर केला होता.
हा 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 हा
पण ते काय झालं, ते खालून खोडकिड आल्यामुळं प्रॉब्लेम झाला.
तो प्रॉब्लेम झाला. पण तरी आमचे प्रोडक्ट किती दिवसापासून वापरताय तुम्ही?
3 वर्ष झाले साहेब.
बरं, आमचे
मी आत्तापर्यंत कृत्रिम खाद्य कशालाच नाही, वरून बी नाही खालून बी नाही, फक्त आपले हे चालू आहे, काहीच दिलं नाही अजून.
याला बेसल डोस तुम्ही भरलेला नाहीये, म्हणजे आपले जे स्लरी नियोजन, पिकअप 90, ड्रीप वॉल वगैरे जे काही आहे त्याच्यावरतीच हा सुंदर प्लॉट आहे.
हा बस, हा बस, त्याच्यानंच बस,
आणि आपले जे उत्पादन आहे याचा खर्च सुद्धा लिमिटेड आहे, म्हणजे
एकदम लिमिटेड. हा, जास्त नाही,
खर्च नाहीच आहे.
कमी खर्चामध्ये आपण
खर्चच नाही.
कमी खर्चात उत्पन्न.
आपल्या बागा या ठिकाणी किंवा आता पुढंच त्यांचा प्लॉट आपण पाहत चालू.
हम्म. हम्म.
सुंदर असा प्लॉट आहे, कमी खर्चात अतिशय चांगलं नियोजन होतंय.
पवार साहेबांना आपण विचारू, कसं काय वाटला सर प्लॉट तुम्हाला?
मी आज दुसऱ्यांदा आलो इथं या बागेत, आपला टमाट्याच्या प्लॉटमध्ये.
बर. हम्म. हम्म, हम्म.
तर ज्यावेळेस लागवड केली तर त्यावेळेस पहिला चक्कर झाला.
हम्म.
लागवड झाल्यानंतर 13 दिवसाचं झाड म्हणजे इतकं मोठं होतं कम्प्लीट.
हम्म. बर बर.
मी ग्रुपला सुद्धा इथला फोटो काढून ग्रुपला टाकला होता.
ग्रुपला टाकला होता, बरोबर.
अतिउत्तम होता, खर्च काहीच नव्हता त्या मानाने. खर्चाच्या हिशोबात
अतिशय उत्तम प्लॉट आहे.
एकदम फुल.
अतिशय उत्तम.
तर असा हा.
आणि फक्त फवारण्या सुद्धा जास्त नाही येत याला.
हां,
साहेब,
हां हां,
बुरशीनाशकाच्या किती फवारण्या झाल्या?
फक्त तीनच आले आत्तापर्यंत.
बस आत्तापर्यंत हे बा, 3 फवारण्या, काहीच नाही,
बघा ना, कुठं कोदळी
कुठं
काहीच नाही.
दिसत नाही, कुठं पान पिवळं दिसत नाही, काही नाही, काही नाही.
हो.
फक्त
आणि पिकअप 90 रिझल्ट म्हणजे एकच नंबर घेतात ते डाळिंबला सुद्धा.
रिझल्ट पिकअप नाईट.
बाबा मागच्या वर्षी उन्हाळी पीक त्यांनी घेतलं होतं मिरची,
इथंच मिरचीच आहे का साहेब?
हा, मिरचीचा एक
फक्त
हा, इथं
अभिप्राय इथून ऐकायचा आहे आम्हाला.
मिरची होती, तर ती मिरची फक्त जर म्हटलं तर बसून तोडत होते ती, बस एवढंच झाड, बस 2 फूट बसून तोडत होते.
हा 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 हा.
तर एका झाडाला 1.5 पावशेर मिरची काढत होते ते.
आणि ते बी असं लहान नाही, लहान नाही, डायरेक्ट मोठी.
ती मिरची किती होती? 1.5 महिन्याची, नाही
मोठी मिरची होती.
हा, एकदम सुपर.
दीडच महिन्याची मिरची होती.
हा हा हा.
आणि पेपर टाकूनच मिरची लावलेली होती आणि एका साईडला वांगे लावलेले होते.
बर.
तर वांग्याची बी क्वालिटी एवढी, तर मला त्यांनी आता रोप दिलं त्याचं लावायला, एक घरगुती म्हणून.
<laughs>
मला
पण बाकी
म्हणजे हा
आहे ना साहेब, इथं आहे ना,
वांगे म्हणजे वांगे एक नंबर.
हा हा
इथं असं असं पीक बघून मला कमीत कमी दिवसातून 60-70 शेतकरी मला विचारतात
आणि खर्च नव्हता त्यावेळेस बी खर्च नाही.
हा
काय केलंय.
बरोबर, हां,
हा हा.
एखाद्याला जर सांगितलं ना, माझा फक्त एक महिना 3च दिवसचा प्लॉट आहे असं, खरं पटत नाही.
तो प्लॉट आहे, त्याचा विश्वास बसत नाही.
नाही, विश्वासच बसत नाही माझ्याजवळ. मग आता पावती आहे,
बसत नाही.
हम्म.
ती पावती दाखवून देतो या रोपाची, मग खरं पडतात.
हा. <laughs> तर अशा प्रकारे रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही वापरताय आणि खूप चांगला प्लॉट आहे. विशेष करून शेतकऱ्यांना मी हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना सांगू इच्छितो की डाळिंबाबरोबर साधी मिरची असेल, शिमला मिरची असेल, वांगे असतील, म्हणजे सर्वच भाजीपाला पिकामध्ये या ठिकाणी अतिशय उत्तम आपण रिझल्ट या ठिकाणी आपल्या प्रोडक्टचे आहे.
वांगे नाही ना.
प्रोडक्ट.
उन्हाळा कांद्याला वाटतं एक पिकअप 90 सोडली होती.
बरं, उन्हाळा कांद्याला सोडलं होतं आपण.
हां, ते पण सोडलं होतं.
बरं, उन्हाळा कांद्याला काय रिझल्ट आला तुमच्या तोंडून ऐकायचं.
पिकअप 90
रिझल्ट म्हणजे असा आला, सडपड होत नाही, माल पोहोच नाही, एकदम फुल
बर,
फुगवून
माल असा मोठा होत, साईज बनते,
साईज चांगली झाली.
साईज चांगली आणि जास्त टिकाऊपणा जास्त.
क्वालिटी बिलिटी एकदम, टिकाऊपणा जास्त असतो. कांद्याला कोदळी वगैरे लागत नाही, काहीच लागत नाही साहेब.
म्हणजे टिकवण क्षमता वाढली, कलर पण चांगला आला, साईज पण, म्हणजे तुम्हाला ॲव्हरेज वगैरे चांगलं भेटून गेलं.
हा, वाढले, कलर पण चांगला, साईज पण, हां, भरपूर.
म्हणजे कांद्या पिकात सुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आपल्या पिकअप 90 आणि ड्रिपॉल जे काही आपले प्रोडक्ट आहे PSB KMB slurry नियोजन याचे अतिशय उत्तम रिझल्ट आहे. आपणही आपल्या प्लॉटसाठी सारे प्रोडक्ट या ठिकाणी वापरू शकता. जर आमचे प्रोडक्ट तुम्हाला हवे असेल तर या ठिकाणी या खारीपाट्याचे डीलर आमचे आणि निंबोळा स्वामी ॲग्रो हे आमचे अधिकृत रहाणे ॲग्रोचे डीलर आहे.
निंबोळा
तुम्ही त्यांच्याकडे संपर्क साधू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर दुसऱ्या एरियामधले असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रोडक्ट हवे असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसत आहे, आम्हाला तुम्ही नक्कीच कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.